नमस्कार बालमित्रांनो, आज आपण इयत्ता सातवी विषय नागरिकशास्त्र यामधील पाठ क्रमांक तीन संविधानाची वैशिष्ट्ये या पाठावरील सरावासाठी काही प्रश्न व त्यांची उत्तरे अभ्यासणार आहोत. त्यामुळे तुमचा पाठाचा सखोल असा अभ्यासही होईल. प्रश्न पहिला, आपल्या संविधानाचे एक महत्त्वाचे वैशिष्ट्य कोणते आहे? याचं उत्तर आहे, संघराज्य व्यवस्था हे आपल्या संविधानाचे एक महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे. प्रश्न क्रमांक दोन, संपूर्ण देशाचा राज्यकारभार करणारी यंत्रणा कोणती? याचं उत्तर आहे, संघशासन म्हणजेच केंद्रशासन ही संपूर्ण देशाचा राज्यकारभार करणारी यंत्रणा आहे. प्रश्न क्रमांक तीन, संघराज्याचे दोन स्तर कोणते? याचं उत्तर आहे, केंद्रशासन व राज्यशासन हे संघराज्याचे दोन स्तर आहेत. प्रश्न क्रमांक चार, संघशासन म्हणजे काय? याचं उत्तर आहे, संपूर्ण देशाचा राज्यकारभार पाहणाऱ्या मध्यवर्ती शासनास संघशासन किंवा केंद्रशासन असे म्हणतात. प्रश्न क्रमांक पाच, राज्यशासन म्हणजे काय? याचं उत्तर आहे, संपूर्ण देशाच्या एका मर्यादित प्रदेशाचा राज्यकारभार पाहणाऱ्या शासनास राज्यशासन असे म्हणतात. प्रश्न क्रमांक सहा, संघराज्य म्हणजे काय? याचं उत्तर आहे, मोठा भूप्रदेश आणि खूप लोकसंख्या असेल अशा देशात संपूर्ण देशाचा राज्यकारभार राज्यशासन व संघशासन या दोन पातळ्यांवर चालतो. या दोन पातळ्यांवर वेगवेगळ्या विषयांवर कायदे करून परस्पर सहकार्याने राज्यकारभार करण्याच्या पद्धतीला संघराज्य असे म्हणतात. प्रश्न क्रमांक सात, संघराज्यातील अधिकार वाटपाच्या तीन सूची कोणत्या? याचं उत्तर आहे, पहिली आहे संघसूची, दोन राज्यसूची आणि तीन समवर्ती सूची. प्रश्न क्रमांक आठ, संघसूचीत असलेल्या विषयांची संख्या किती? ह्याचं उत्तर आहे, संघसूचीत असलेल्या विषयांची संख्या सत्त्याण्णव आहे. प्रश्न क्रमांक नऊ, संघशासनाकडे कोणते विषय आहेत? ह्याचं उत्तर आहे, संघशासनाकडे संरक्षण, परराष्ट्र व्यवहार, युद्ध व शांतता, चलन व्यवस्था, आंतरराष्ट्रीय व्यापार इत्यादी विषय आहेत.
प्रश्न क्रमांक दहा, राज्यसूचीत असलेल्या विषयांची संख्या किती? याचं उत्तर आहे राज्यसूचीत असलेल्या विषयांची संख्या सहासष्ट आहे. पुढचा प्रश्न अकरा, राज्य शासनाकडे कोणते विषय आहेत? याचं उत्तर आहे राज्य शासनाकडे शेती, कायदा व सुव्यवस्था, स्थानिक शासन, आरोग्य, तुरुंग प्रशासन इत्यादी विषय आहेत. प्रश्न क्रमांक बारा, समवर्ती सूचीत असलेल्या विषयांची संख्या किती? याचं उत्तर आहे समवर्ती सूचीत असलेल्या विषयांची संख्या सत्तेचाळीस आहे. प्रश्न क्रमांक तेरा, संघशासन व राज्यशासन या दोन्ही शासनांसाठी असणारे विषय कोणते? याचं उत्तर आहे संघशासन व राज्यशासन या दोन्ही शासनांसाठी रोजगार, पर्यावरण, आर्थिक व सामाजिक नियोजन, व्यक्तिगत कायदा, शिक्षण इत्यादी विषय आहेत. प्रश्न क्रमांक चौदा, शेषाधिकार म्हणजे काय? याचं उत्तर आहे तीन सूचींमधील विषयांव्यतिरिक्त एखादा विषय नव्याने निर्माण झाल्यास त्यावर कायदा करण्याचा अधिकार संघ शासनाला असतो. या अधिकारालाच शेषाधिकार असे म्हणतात. प्रश्न क्रमांक पंधरा, भारतात एकूण किती घटक राज्ये आहेत? याचं उत्तर आहे भारतात एकूण अठ्ठावीस घटक राज्ये आहेत. प्रश्न क्रमांक सोळा, भारतात एकूण किती संघशासित प्रदेश आहे? याचं उत्तर आहे भारतात एकूण नऊ संघशासित प्रदेश आहेत. प्रश्न सतरावा, संघशासित प्रदेशांची नावे सांगा. याचं उत्तर संघशासित प्रदेशांची संख्या एकूण नऊ आहे. त्यातील पहिलं नवी दिल्ली, दोन दमन दीव, तीन पुदुच्चेरी, चार चंदीगड, पाच दादरा नगर हवेली, सहा अंदमान निकोबार, सात लक्षद्वीप, आठ जम्मू आणि काश्मीर, नऊ लडाख. प्रश्न अठरा, संसदीय शासन पद्धती म्हणजे काय? याचं उत्तर आहे ज्या शासन पद्धतीत संसदेला म्हणजेच कायदेमंडळाला निर्णय घेण्याचे सर्वश्रेष्ठ अधिकार असतात त्या पद्धतीला संसदीय शासन पद्धती असे म्हणतात.
प्रश्न एकोणीसावा, भारतीय संसदेत कोणाकोणाचा समावेश असतो? याचं उत्तर आहे भारतीय संसदेत राष्ट्रपती, लोकसभा व राज्यसभा यांचा समावेश असतो. प्रश्न क्रमांक वीस, न्यायाधीशांची नेमणूक कोणाकडून होते? याचं उत्तर आहे न्यायाधीशांची नेमणूक राष्ट्रपतींकडून होते. प्रश्न क्रमांक एकवीस, एकेरी नागरिकत्व म्हणजे काय? याचं उत्तर आहे देशाच्या संविधानाने नागरिकांना एकच नागरिकत्व बहाल केलेले आहे, त्याला एकेरी नागरिकत्व असे म्हणतात आणि ते म्हणजे भारतीय नागरिकत्व होय. प्रश्न क्रमांक बावीस, निवडणुका घेणाऱ्या यंत्रणेला काय म्हणतात? याचं उत्तर आहे निवडणुका घेणाऱ्या यंत्रणेला निवडणूक आयोग असे म्हणतात. धन्यवाद.